राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग आणि बेंच स्पर्धेत जनक पारवे यांनी रौप्य पदक तर गीतेश काळे यांनी पटकावले कांस्य पदक. नुकतीच भारताची प्रशासकीय संस्थेपैकी एक असलेली भारतीय पॉवर लिफ्टिंग फेडरेशन संस्थेच्या वतीने राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग आणि बेंच स्पर्धा हरियाणा येथे आयोजित करण्यात आली होती. हरियाणाचे आयोजक सुमित कुमार यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन जल्लोषात संपन्न झाले. राज्यस्तरीय स्पर्धा असल्याने या स्पर्धेत चारशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत सोलापूरचे सुपुत्र जनक पारवे यांनी त्र्याण्णव किलो वजन गटात रौप्य पदक पटकावले, तर त्र्याऐंशी किलो वजन गटात गीतेश काळे यांनी कांस्य पदक पटकावले. त्यांच्या या विजयाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातून विरेश गोटे, सौरव चव्हाण, विश्वजित यांनीही सहभाग नोंदवला होता. स्पर्धेतील सहभागी खेळाडूंना हल्क जिमचे व्यवस्थापक जनक पारवे आणि सोलापूर जिल्हा सचिव पॉवर लिफ्टिंग यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले, तर महाराष्ट्र सचिव श्री छत्रपती पुरस्कार विजेते संतोष देवराम शिंदे यांचे मार्गदर्शन लाभल्याची माहिती हल्क जिमचे व्यवस्थापक जनक पारवे यांनी गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.